नमस्कार सर्वांना. तुम्ही बघू शकता, हा रस्सीखेचचा सामना आरमोरी पंचायत समिती आणि कोरची पंचायत समितीच्या दरम्यान मध्ये खेळला जात आहे आणि हा रस्सीखेच हे पंच आहेत गटपायले सर. आणि या ठिकाणी तुम्हाला माहित आहे की रस्सीखेचच्या खेळामध्ये 8-8 खेळाडूंचा सामना असतो. एका बाजूला 8 खेळाडू आणि दुसऱ्या बाजूला 8 खेळाडू. या दरम्यान कोरची पंचायत समितीच्या तर्फे 8 खेळाडू या ठिकाणी आहेत. तर बघूया, 8 पाहिजे आहे आणि आरमोरी पंचायत समितीच्या वतीने 8 खेळाडू. आणि हा अतिशय चुरशीचा सामना असतो. बघूया, हा ताकदीचा सामना असतो. ज्यांची ताकद जास्त तो सामना जिंकू शकतो. ते बघूया आता या दोन टीम मध्ये हा चुरशीचा सामना, रस्सीखेचचा सामना. या जिल्हास्तरीय 4 दिवसीय क्रीडा संमेलनामध्ये आपण हा रस्सीखेचचा सामना बघत आहोत. या ठिकाणी आरमोरीचे संघातील जे खेळाडू आहेत हे या रस्सीखेचच्या खेळामध्ये सहभागी झालेले आहेत आणि आमच्या या रस्सीखेचच्या सामन्याचे पंच गडपायले सर त्यांना काही सूचना देत आहेत. बघूया, या ठिकाणी प्रत्यक्ष या रस्सीखेचच्या सामन्याला सुरुवात होत आहे. या ठिकाणी रस्सीखेचच्या सामन्यामध्ये 3 वार होतात, म्हणजे 3 डाव हे खेळले जातात आणि 3 डावापैकी जो कोणी 2 डाव जिंकतो आहे तो या ठिकाणी विजयी घोषित केला जातो. आणि या ठिकाणी या रस्सीखेचच्या सामन्याचा आस्वाद घेताना बहुतांशी सर्व प्रेक्षकजन. आणि बघूया, आरमोरी आणि कोरचीच्या संघादरम्यान मध्ये गटपायले सर, पदवीधर शिक्षक, तुळशी वडसा देसाईगंज पंचायत समितीतील खास करून या खेळासाठी अनुभवी असे पंच ते सन्माननीय प्रभाकर गटपायले सर आणि सर्वजण या ठिकाणी आरमोरी पंचायत समिती आणि कोरची पंचायत समितीच्या दरम्यान हा रस्सीखेचचा सामना. बघूया काय होते शेवटच्या क्षणापर्यंत. या ठिकाणी आपण 3 डाव खेळवल्या जाणार आहोत आणि 3 डावापैकी जो कोणी 2 डाव जिंकेल तो हा विजयी घोषित केला जाईल. आणि हा जो पहिला टीम आणि पंचांच्या विसलकडे सर्वांचे लक्ष. बघूया काय करतात या ठिकाणी पंचांनी. आणि या ठिकाणी केले जात आहे. आणि बघूया, बघा, आमचे आदरणीय गुलाब दाखवत आहे. प्रत्यक्ष लाईव्ह या ठिकाणी केल्या जात आहे आणि दोन्ही बाजूने रस्सीखेचच्या सामन्यामध्ये आणि जो पंचांनी निर्णय घोषित कोरचीने पहिला डाव कोरचीने जिंकलेला आहे. अभिनंदन, अभिनंदन कोरची संघाचं, कोरची संघाचं अभिनंदन. तुम्ही पहिला डाव जिंकलेला आहात आणि यानंतर पुन्हा 2 डाव बाकी आहेत. बघूया काय होते दुसऱ्या डावामध्ये. आणि ही आता रोटेट झालेली आहे. आता या बाजूला कोरची होती, या बाजूला आता इकडे कोरची होणार. इकडे हे खेळाडू कोरचीचे हे खेळाडू मला वाटते जांभळा खाऊन त्यांच्यामध्ये ताकद आलेली आहे आणि जांभळाचीच खरी ताकद ही कोरचीने दाखवलेली आहे. म्हणूनच हा आणि पहाडी आलू खाणारे छत्तीसगडच्या अगदी सीमेला लागलेला हा तालुका गडचिरोली जिल्ह्याचा तो म्हणजे कोरची. आणि या कोरचीचे सन्माननीय गहाणे सर आहेत, आमचे बोगा सर आहेत. या ठिकाणी सामना खेळत असताना तो आरमोरी आणि कोरचीच्या दरम्यान बघूया आरमोरीवाल्यांची काय प्रतिक्रिया आहे. हा, कोरचीवाल्यांनी जांभळा आणि पहाडी आलू खाल्ले, तुम्ही काय खाल्ले? यामुळे हा पहिला डाव कोरचीने जिंकलेला आहे.
आमच्या जो दम आहे, आरमोरी येतं दम आहे, हम दिखाएंगे हमारे. आम्ही
आता तुम्हाला दोन पैकी दोन राऊंड जिंकणे आवश्यक आहे.
दोन्ही मारू शकतो सर, आमचा दम आहे, आम्ही प्रयत्न करू. चला.
चला, आरमोरीवाल्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, हम है तो दम है. आणि निश्चितपणे आपले सदाशिव भाऊ आहेत.
राऊंड जरी हारला तरी पण आमच्यात इतका उत्साह आहे की आम्ही पहिला आता सेकंड राऊंड आहे, थर्ड राऊंड निश्चितच जिंकणार.
या ठिकाणी बघू शकता आरमोरी संघाच्या वतीने नकुल पेंदाम सर आहेत, हरिश्चंद्र जाडे सर आहेत, हे मेश्राम सर आहेत, घोडमागे सर आणि हे सर्व हे आरमोरीचे प्लेयर्स या ठिकाणी. बघूया दुसऱ्या आयटम मध्ये काय घडतो आहे ते. आणि दुसऱ्या हा रस्सीखेचच्या सामन्यामध्ये हे ताकदीचं प्रदर्शन असते आणि या ठिकाणी एका बाजूला 8 खेळाडू आणि दुसऱ्या बाजूला 8 खेळाडू अशा पद्धतीने त्यांचा हा सामना खेळला जातो. आणि यामध्ये 3 राऊंड होतात आणि 3 राऊंड पैकी जो संघ 2 राऊंड जिंकतो तो संघ हा विजयी घोषित केला जातो. आणि बघूया उर्वरित त्यांचे 2 राऊंड आहेत, या 2 पैकी आरमोरीने अजून 0-1 अशी बढत घेतलेली आहे ती कोरची संघाने. आणि बघूया या 2 राऊंड मध्ये आरमोरी संघ काय करतो ते. या ठिकाणी पंचांना चुना लावण्याची गरज पडलेली आहे आणि पंचांनी या ठिकाणी चुना लावलेला आहे. बघूया ते चुना कोणाला लावले आहे. तर या सामन्याचे पंचायत प्रभाकरजी गटपाहिले सर, पदवीधर शिक्षक, उच्च प्राथमिक शाळा तुळशी. आणि त्यांची जे पंचगिरी करण्याची जे कौशल्य आहे ते खूपच पाहण्यासारखं आहे. ॲक्शन असते त्यांची विशेष, ॲक्शन के साथ ते पंचगिरी करतात. आणि बघूया या सामन्यामध्ये अतिशय चुरशीचा सामना म्हणावा लागेल, पण आनंदमय वातावरणामध्ये पुन्हा एकदा आता दुसऱ्या डावाला सुरुवात होत आहे. पहिला डाव कोरचीने 1-0 ची बढत घेतलेली आहे आणि त्यांच्याकडे 2 संधी आहेत बाकी. या 2 संधीमध्ये आरमोरी संघाला एक दोन्ही डाव जिंकणे आवश्यक आहे आणि यामध्ये कोरचीने जर यामध्ये दुसरा डाव जिंकला तर ते विजयी घोषित होतील. आणि बघूया या ठिकाणी आमचे अमित मेश्राम सर या ठिकाणी दोरी ताणली की नाही हे बघताहेत आणि ते लाईन मध्ये आहे की नाही ते बघताहेत. बघूया हा कोरची आणि आरमोरीचा हा रस्सीखेचचा सामना.
चला, दोन्ही बाजूला 8-8 खेळाडू.
दूर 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 तयार.
चला, सामन्याला दुसऱ्या डावाला सुरुवात होत आहे. बघूया आरमोरी आणि कोरचीच्या दरम्यान मध्ये हा रस्सीखेचचा सामना. पुरुष टीम कोरची आणि आरमोरीच्या दरम्यान आणि बघूया या ठिकाणी दोन्ही आजमावले जात आहे आणि कोरची आणि आरमोरीने काय निकाल लागतो ते बघूया. सर्वांनी पंच काही कुठे नियम तोडले जात आहे का याची पाहणी करताना दोन्ही बाजूने सामन्याचे पंच आणि अशा पद्धतीने आरमोरी संघाकडून कोरचीने पहिला डाव जिंकला, दुसरा डाव आणि या ठिकाणी काय झालेली मॅच आहे बघूया. उत्साह.
तुम्हाला काय वाटतं?
बघा, आता तरी काही रोमांचक सामना या ठिकाणी झाला. पहिला सामना तरी कोरचीने जिंकला असेल, सेकंड सामना पण आम्ही थर्ड राऊंड जिंकणार म्हणजे जिंकणार.
सामने कोरचीचा संघ आहे.
पहाडी आलू हा.
पहिला जो डाव जिंकलेला होता कोरचीने, परंतु दुसरा डाव हा आरमोरीने जिंकलेला आहे. काय तुमचे पहाडी आलू कामात आले की नाही?
म्हणजे काय झालं बरं? आता तुम्हाला काय झालं का?
आता तुम्ही सेकंड राऊंड हारले, काय पहाडी आलू कमी कमी पडले की काय?
जादा कमी. त्याच्यामुळे
आता तुम्हाला संधी आहे की या बाजूला तुम्ही आले, आता तुम्ही करू शकता. चला, बेस्ट ऑफ लक तिसऱ्या राऊंड साठी. तर अशा पद्धतीने अंतिम डावाला सुरुवात झालेली आहे. कोरची आणि आरमोरीच्या दरम्यान चाललेला हा रस्सीखेचचा सामना. दोन्ही संघ या ठिकाणी टाय झालेला सामना. कोरचीने एक डाव जिंकला आणि आरमोरीने एक डाव. अशा पद्धतीने त्यांना शेवटची संधी. या डावामध्ये बघूया दोन्ही संघाकडून काय प्रयत्न केले जात आहे आणि कोण हा रस्सीखेचचा सामना करतो. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आरमोरी पंचायत समिती आणि कोरची पंचायत समितीच्या दरम्यान मध्ये खेळला जाणारा हा रस्सीखेचचा सामना आणि हा शेवटचा डाव. यासाठी पंच म्हणून गडपायले सर, खरबडे सर या ठिकाणी दोरी ताणल्या गेली आहे की नाही ते व्यवस्थितपणे बघत आहेत आणि अतिशय उत्साह हा कोरची पंचायत समितीच्या वतीने आणि त्याच ताकदीने आरमोरी पंचायत समितीच्या वतीने सुद्धा हा तेवढाच उत्साह प्रत्येक खेळाडूमध्ये आणि या ठिकाणी प्रत्यक्ष सामन्याला सुरुवात झालेली आहे आणि बघूया काय करतात कोरची आणि आरमोरीला शेवटची संधी आणि जो या डावात जिंकेल तो सामना जिंकला जाईल. रस्सीखेचचा सामना आणि दोन्ही डावात ताकद लावल्या जात आहे. बघूया दोन्ही संघाकडून जबरदस्त ताकद आणि दोन्ही संघाकडून रस्सीखेचच्या सामन्यामध्ये दोन्ही संघ हा रस्सीखेचचा सामना जिंकलेला आहे. अभिनंदन, अभिनंदन आरमोरी संघाचं. बघू शकता या ठिकाणी रस्सीखेचचा सामना हा त्यांचा जो विजय आहे, हा विजय हा आनंदाने साजरा करताना आरमोरीची टीम आणि निश्चितपणाने त्यांच्याकडे हा तुम्ही सुरुवातीला म्हटले होते की हम है तो दम है. कोरचीने एक डाव जिंकला पण बाकीचे उर्वरित आम्ही दोन्ही डाव जिंकू आणि तुम्ही खऱ्या अर्थाने डाव साधलेला आहे आणि हा रस्सीखेचचा सामना तुम्ही जिंकलेला आहे.
अगदी बरोबर
याबाबत तुम्हाला काय वाटतंय?
सर, सामना सुरू झाला तेव्हा त्या वेळापासून त्यांनी जरी पहिला डाव जिंकला असेल पण प्रामाणिकपणे ते आमच्याजवळ स्थान आहे आणि प्रामाणिकपणे आम्ही खेळला. पहिला डाव त्यांनी जरी काही वेगळ्या पद्धतीने जरी साधला असेल तरी पण आमचा तो काही म्हणणं नाही. पण
आम्ही हिंमत हारली नव्हती. आम्ही हिंमत हारली नव्हती म्हणून आम्ही दोनच जिंकून काढले.
आमच्या प्लेयर्सनी, आमच्या संघाने कोणतीही प्लेअर हरली नव्हती, त्यामुळे आम्हाला पूर्ण गॅरंटी होती, पूर्ण विश्वासाने आमचे प्लेअर या ठिकाणी उतरलेले होते. त्याच्यामुळे पहिला डाव गेल्याच्या नंतर आम्ही दुसरा डाव आणि तिसरा डाव साधला आणि विजय.
आणि त्यासाठी महत्वाचं म्हणजे आपल्या ऑडियन्सने खूप महत्वाचा साथ दिलेला आहे, त्याच्या सुद्धा आभार मानायला पाहिजे.
आणि
आणि बघू शकता या ठिकाणी आरमोरी पंचायत समितीच्या वतीने सर्व सहभागी खेळाडूंनी हा विजयोत्सव साजरा केलेला आहे आणि निश्चितपणाने हा सामना काय क्वार्टर फायनल होता नाही, आता क्वार्टर फायनल होता.
चला कबड्डी.
क्वार्टर फायनलचा सामना यांनी जिंकलेला आहे आणि सेमी फायनल मध्ये धडक मारलेली आहे. बघूया पुढच्या सामन्यामध्ये काय होते. या ठिकाणी आम्ही थांबत आहोत. धन्यवाद.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.